हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? अहो, व्हिडिओ बघताय, लाईक करताय, जरा बोलत पण जावा की बरं वाटेल कमेंट्सना उत्तर द्यायला. थंडीला सुरुवात झाली आहे आणि थंडीच्या दिवसात सगळ्यांच्या घरात होणारे हे मेथीचे लाडू. आता हे मेथीचे लाडू खुसखुशीत आणि कडू न होणारे बनवायचे असेल तर चला सांगते कसे बनवायचे. ह्यासाठी आपण मेथी भाजून घेतलेली आहे आणि ही छान असे मिक्सरला दळून घेतली आहे. ही मेथी छान अशी दोन दिवस तुपात भिजवत ठेवायची आहे, म्हणजेच कसं हिचा कडूपणा कमी होतो आणि लाडू खायलाही कडू लागतात. आता खारीकाच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, त्याची पूड करायची आहे आणि छान अशी तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. छान अशी खरपूस भाजून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे, छान असं किसून तेही छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. खारीकची पावडर आणि सुकं खोबरं एकत्र करायचं आहे. त्याच्यानंतर मखाणे घालायचे आहेत. मखाणेही छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मखाणे हे हाताने तोडून बघायचे आहेत, पटकन तुटले की समजा ते छान भाजले गेलेले आहेत. त्याचीही पूड आपण त्याच्यात टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाला पण छान असं तुपात भाजायचं आहे, त्याच्यामुळे लाडवाला स्वाद छान येतो आणि लाडू हे छान असे खुसखुशीत पण होतात आणि कडूही कमी लागतात. आता आपण तुपामध्ये छान असं डिंक भाजून घेणार. डिंक छान असं फुललं पाहिजे. जर डिंक फुललं गेलं नाही तर ते दाताखाली चिकटतं, त्यामुळे डिंक हे छान भाजून घ्यायचं आहे आणि त्याचीही पूड करून आपल्याला एकत्र करायची आहे. त्याच्यानंतर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जायफळ पूड, वेलची पूड, सुंठ पावडर हे सगळं मिश्रणात घालून एकत्र करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकत्र झालं की आपण जे दोन दिवस आधी मेथी भिजत घातलेली तीही त्यात मिक्स करायची आहे. त्याच्यानंतर तुपामध्ये गूळ आणि आपण जी मेथी मिक्स केली होती की नाही ती त्याच्यात घालून घ्यायची आहे आणि एकत्र छान असं मिक्स करायचं आहे. आपल्याला फक्त इथे गूळ वितळवून घ्यायचा आहे, कुठलाही पद्धतीचा पाक आपल्याला इथे करून नाही घ्यायचा आहे. आता हे मिश्रण छान असं एकजीव करायचं आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला ह्याचे लाडू लाडू वळून घ्यायचे आहेत. मंडळी, रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर करा आणि तुमच्या कमेंट्सला उत्तर द्यायला मला आवडेल, त्यामुळे काही चूक होत असेल तर सांगा.